नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. उद्या 12 मे 2025 बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व भारतीयांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष अंबादास शिंदे व धम्मनायिका मातोश्री शारदाताई अंबादास शिंदे यांचे सुपुत्र माननीय आयुष्यमान राजीव शिंदे यांचा बुद्ध वंदना व संस्कार पाठ या विषयावर 12 मे 2025 रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त देहू गाव बुद्ध विहारात जाहीर प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आयुष्यमान राजीव अंबादास शिंदे हे लेखक आहेत आणि विशेष म्हणजे बौद्ध आर्किओलॉजिस्ट व संशोधक आहेत आणि त्यांचा विशेष कार्यक्रम 12 मे बुद्ध जयंतीच्या निमित्त देहूगाव बुद्ध विहारात जाहीर प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्त लेखक, बौद्ध आर्किओलॉजिस्ट आणि संशोधक राजीव अंबादास शिंदे यांनी लिहिलेला विशेष लेख, बौद्ध पौर्णिमेनिमित्त लिहिलेला विशेष लेख Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलवर आम्ही या ठिकाणी सादर करीत आहोत. लेखक राजीव अंबादास शिंदे, बौद्ध आर्किओलॉजिस्ट आणि संशोधक. लेखक राजीव अंबादास शिंदे आपल्या लेखाची सुरुवात करताना म्हणतात, त्रिसरण व पंचशील याचा मूळ अर्थ व मानसशास्त्रीय अपेक्षा व व्यक्तीचे रूपांतरण. त्रिसरण पंचशील याचा मूळ अर्थ समजला नसेल तर यांत्रिक पद्धतीने याचे रोजच्या जीवनात उपयोग करणे म्हणजे अज्ञानपणाचे ठरेल. राजीव शिंदे, बुद्धिस्ट आर्किओलॉजिस्ट, सोलापूर, पुणे हे लेखामध्ये म्हणतात, सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या गाथा सोबत मानवाचे मानसशास्त्र जोडलेले आहे. त्यामुळे मानवी मनाचे पूर्णपणे रूपांतर करण्याची क्षमता यामध्ये आहे. मानवाच्या मनावर सखोलपणे तर्कशास्त्र युक्त व अनुभूतीप्रद सर्वात जास्त जगाच्या पाठीवर अभ्यास केला असेल तर तो तथागत गौतम बुद्धाने.
गौतम बुद्धांनी प्रत्येक गाथा, त्यांचे उच्चारण्याची पद्धत व त्याचे पुनरुच्चार या पाठीमागे मानवी मनाच्या गुणांचा व क्षमतेचा अभ्यास करूनच हे सर्व सांगितले आहे. खालील बुद्धांचे वाक्य आपणास त्या संदर्भातील पुरावा म्हणून सांगता येऊ शकते. बुद्धांच्या शब्दाचा अर्थ असा आहे, वंदना करणारी व्यक्ती तीन संभाव्य मार्गाने करू शकते. तीन मार्ग आहेत हे म्हणत असताना शरीरप्रती जागृत राहून, वाचेप्रती जागृत राहून व मनाप्रती जागृत राहून. त्यांच्या शब्दासह त्यांच्या मनसोबत उद्देश, इच्छा किंवा एखादी कृती पूर्ण करण्याची मानसिक क्षमता. सिद्धार्थ बुद्धांच्या या मार्गदर्शनातून असे कळते की आपण तीन वेळा नमन का करायचे. अंग अनुत्तर निकाय. आपल्या लेखामध्ये राजीव अंबादास शिंदे म्हणतात, एक, शरीराप्रती सजग राहून, दोन, वाचेप्रती सजग राहून आणि तीन, मनाप्रती सजग राहून. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. त्रिसरण पंचशील सुरुवात करण्याआधी म्हणण्यात येणाऱ्या व सिद्धार्थ गौतम यांच्याविषयी आदरपूर्वक व कृतज्ञपूर्वक नमन करण्यासाठी संबोधित करण्यात आलेले खालील शब्द व त्यांचा मूळ अर्थ. नमो म्हणजे मनविरहित किंवा मन नसलेल्या अवस्थेत, तस्स त्यांना, अशा सर्व बुद्धांना, भगवतो की जो मनाच्या द्वंद्व अवस्थेच्या पलीकडे गेलेला आहे, अरहतो ज्याचे सहा इंद्रियाद्वारे निर्माण होणाऱ्या क्लेश, आसव व समायोजना आपोआप गळून पडले आहेत असा तो पूज्य, सम्मा संबुद्धस जो संपूर्णतः त्या सम अवस्थेत पोहोचलेला आहे, संपूर्णतः जो अस्तित्वाच्या खोलातल्या खोल अशा बिंदूवर पोहोचला आहे असा तो आदरणीय बुद्ध बुद्ध अवस्थेला प्राप्त झालेला. या तीन आपण संपूर्ण जागृत अवस्थेत राहून हे नमन करत असतो. त्यामुळे बुद्ध, धम्म व संघ यांच्याप्रती सजग राहून व त्यांची मदत घेऊन आपण बुद्धांच्या मार्गावर चालण्याचा सजग प्रयत्न करत आहोत याची जाणीव खोल मनावर रुजते. धम्मप्रवाहात उतरणारा आणि ही म्हणणारे व्यक्ती धम्मप्रवाहामध्ये उतरण्यास मदत होते. वरील अशाप्रमाणे उपेक्षित असलेल्या अवस्थेत आपण खरंच भगवान बुद्धांना नमन करतोय का हा एक प्रश्नच आहे. का वंदना ही पटापट उच्चारून संपवायची किंवा जागृत अवस्थेत न करता एखाद्या मशीनप्रमाणे आपण ते सर्वांबरोबर पुटपुटत असतो असे आहे का? भगवान बुद्धांचा मार्ग हा प्रायोगिक म्हणजेच प्रॅक्टिकल आहे, तो शब्दांचा खेळ नाही. वंदना करत असताना जर आपल्या सजग व तीव्र भावना या बौद्ध गाथा म्हणताना जोडल्या नसतील तर त्याचा काहीही उपयोग नाही.
लेखक अंबादास शिंदे पुढे म्हणतात, त्रिसरण व आपली मानवी मनोवस्था व त्यातील महत्त्वाच्या शब्दांचा मूळ अर्थ. गौतम बुद्धांच्या गाथा म्हणण्यासाठी काही आवश्यक बाबींची पहिल्यांदा पूर्तता करणे आवश्यक आहे. त्यानंतरच या गाथा व त्या व्यक्तीसाठी फलद्रूप होऊ शकतात. तर काय आहेत हे आवश्यक घटक आपण पुढे पाहूया. राजीव अंबादास शिंदे म्हणतात, जागृत अवस्था. बौद्ध धम्मामध्ये पदोपदी या शब्दांचा वापर झालेला दिसतो, पण नेमकी ही अवस्था आपल्या मनाची काय असते हे तितकेसे आपल्याला सविस्तरपणे सांगितले गेले नसल्यामुळे आपल्याला या बाबतीत काही कळत नाही. पण एका उदाहरणाद्वारे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. उदाहरणार्थ, एखाद्या अनोळख्या व्यक्तीने अचानकपणे आपल्या छातीवर मारण्यासाठी सुरा ठेवला आहे, त्यावेळेस त्या आपल्या मनाची अवस्था काय असते हे आपण कल्पना करून जाणून घेऊ शकतो. दुसरा एक उदाहरणार्थ दुसरा एका उदाहरणाद्वारे असे समजावून सांगता येईल की जेव्हा आपण लहान होतो त्यावेळेस एखादे कुत्रे आपल्या पाठीमागे लागले असताना आपण जीव मुठीत धरून जेव्हा पळायला लागतो त्यावेळेस जशी अवस्था असते तशी यावरील दोन्ही प्रसंगामध्ये आपले मन हे संपूर्णपणे एकत्र येऊन विचार शून्य होऊन केवळ आपला जीव वाचवण्यासाठी प्रदीप्त होतो. ती अवस्था म्हणजे जागृत अवस्था. आता अशा प्रकारची अवस्था रोज व सतत असणे हे आपल्याला कठीण वाटते, पण हेच साधण्यासाठी आपल्याला ध्यान मार्गावर किंवा विविध ध्यानाच्या मार्फत शिकवले जाते. जर अशा प्रकारची प्रक्रिया होत नसेल तर आपण कदाचित ध्यान करीत नाही असे म्हणायला काही हरकत नाही. राजीव अंबादास शिंदे लेखक आहेत, ते पुढे म्हणतात, जागृत अवस्थेची दिशा. यावरील जागृत अवस्थेला दिशा योग्य मार्गावर नेण्यासाठी बुद्ध धम्मातील महत्त्वाचे तीन रत्न म्हणजेच बुद्ध, धम्म व संघ यांना आपण त्यांची सहाय्यता मिळवण्यासाठी आवाहन करतो. बौद्ध धम्मामध्ये याचना या शब्दाला व भावार्थाला स्थान नाही. बुद्ध धम्माचा गाभार्थ अत्तदीपभव हाच आहे. बुद्धांचे महापरिनिर्वाण होत असताना एका भिक्खूने त्यांना हा प्रश्न विचारला होता, तर खालीलप्रमाणे बुद्ध वंदना आहे गेली पाहिजे. जागृत अवस्थेत शब्द न शब्द हा वंदना करताना संपूर्ण अंतर्मनात बिंबला गेला पाहिजे असे अपेक्षित आहे, असे लेखक राजीव अंबादास शिंदे म्हणतात. ते पुढे म्हणतात, बुद्धं शरणं गच्छामि. बुद्ध अवस्थेला प्राप्त झालेल्या सर्व महान व्यक्तींचं सहाय्यता शरणं घेऊन मी बुद्धांच्या मार्गावर जाण्याचा संकल्प करतो. बुद्ध ही व्यक्ती नसल्याने येथे शरण जाणे हे अपेक्षित नाही. पाली शब्द शरण याचा शब्द व्युत्पत्तीशास्त्राप्रमाणे सरणंग या शब्दाचा अर्थ सहाय्यता घेणे होतो, शरण जाणे नव्हे. नंतरच्या कालावधीमध्ये जेव्हा पाली भाषेवर संस्कृत भाषेचा अधिक प्रभाव पडला, त्यानंतर या शब्दाचा भावार्थ बदलून शरण जाणे हा आला. धम्मं शरणं गच्छामि. विविध बुद्धांच्या शिकवणीचे सहाय्य घेऊन मी धम्म मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो. 3. संघम शरणं गच्छामि. मी बुद्ध अवस्थेला प्राप्त झालेल्या सर्व व्यक्तींच्या संघाचा, जीवन धारण केलेला बौद्ध भिक्खू किंवा सामान्य व्यक्ती ज्याने बुद्धत्व ही अवस्था प्राप्त केली आहे, सर्वांचे सहाय्य घेऊन त्यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करतो. टीप: येथे बुद्ध भिक्खू यांचा संघ हे अपेक्षित नाही. राजीव अंबादास शिंदे लेखक आहेत, बौद्ध आर्किओलॉजिस्ट आहेत आणि संशोधक आहेत. ते पुढे म्हणतात, अशा प्रकारे आपली किंवा प्रत्येक व्यक्तीची मनोवस्था अशा प्रकारे तयार करून जर आपण वंदना म्हणत असू तरच त्याला काही अर्थ उरणार आहे. पाली भाषेवर संस्कृत भाषेचा प्रभाव नंतरच्या काळात वाढल्यामुळे पाली भाषेतील शब्दाचा मूळ अर्थ किंवा गाभार्थ व त्याचे भाषांतर करण्यास अनेक इंग्रज लेखकांना अवघड गेले आणि त्यानंतरच्या भारतीय लेखकांनी तशाच प्रकारे त्यांची भाषांतर करून अर्थ लावल्याने येथे फरक पडलेला दिसतो की ज्यामुळे संपूर्ण बौद्ध तत्त्वज्ञानाला हे शब्द आव्हान देऊ शकतात. पंचसिक्खपद संस्कृत संस्कारित भाषेत याला पंचशील असे संबोधले जाते. हे नियम पाळण्यास खरंच अवघड आहेत का? बौद्ध धर्मामध्ये सामान्य लोकांसाठी नैतिकता निर्माण करण्यासाठी पंचसिक्खपद बौद्ध सिद्धांतामध्ये अंतर्भूत करण्यात आले की ज्यामध्ये ज्ञानाच्या मार्गावर प्रगती करण्यासाठी मन आणि चारित्र्य विकसित करण्यासाठी सहाय्य ठरते. त्यांना कधीकधी श्रावकयान उपदेश म्हणून संबोधले जाते. 6व्या शतकातील ईसाई पूर्व भारताच्या धार्मिक शिक्षणामध्ये हे 5 उपदेश समाविष्ट नव्हते, परंतु हे समाविष्ट करून तथागत गौतम बुद्धांनी मानवाच्या मानसिक आचार विचारांमध्ये क्रांती आणली. सुरुवातीच्या बौद्ध ग्रंथामध्ये दर्शवल्याप्रमाणे उपदेश अधिक महत्त्वाचे बनले आणि शेवटी बौद्ध धर्माच्या सदस्यत्वाची अट बनली. पण आधुनिक जगात बौद्ध धर्म स्वीकारलेल्या असंख्य जनतेसमोर अनेक प्रश्न त्यामुळे निर्माण झाले किंवा त्यांनी स्वतः निर्माण केलेले आहेत. लेखक राजीव अंबादास शिंदे पुढे म्हणतात, मांसाहार, लैंगिकता, भ्रष्टाचार आणि मादक द्रव्य यांचे सेवन या ना त्या प्रकारे केले जाते. कधी नोकरीमधील ग्रुप, शिष्टाचार, आधुनिक समाजव्यवस्था यावर खापर फोडले जाते, पण यातून मार्ग काय आहे? तसेच समाजव्यवस्थेमध्ये नागवला गेलेला समाज मुख्यतः त्यांचे प्रश्न मांसाहारी होते, त्यामुळे परंपरागत खाण्यासाठी उपलब्ध असलेल्या मांसाहारी अन्न याचा त्याग कसा करावा हे त्यांच्या मानसिकतेसमोर मोठे आव्हान आहे. पहिला नियम शिक्खपद. पहिल्या नियमात मानव आणि सर्व प्राणी यांना मारण्यास मनाई आहे. विद्वानांनी फाशीची शिक्षा, आत्महत्या, गर्भपात आणि इच्छामरणाचा विरोध आणि निषेध म्हणून बौद्ध ग्रंथाचा अर्थ लावला आहे. बौद्ध धर्माचा प्रसार व प्रसार जगाच्या विविध भागांमध्ये झाल्यामुळे व त्यानंतर भौगोलिक विविध स्थानावर सुरुवातीच्या अस्तित्व असलेल्या तेथील प्रथा यांचा संगम होऊन काही ठिकाणी हिंसा मान्य केली गेली. त्यामुळे खालील प्रश्न उदयास आले. ए. बौद्ध भिक्खूने मांस हे अन्नदानात स्वीकारले पाहिजे की नाही? बी. युद्ध केले पाहिजे की नको किंवा युद्ध लादल्यास युद्ध करावे की नको? सी. प्रतिकूल प्रदेशात मांसाहारी अन्न आहारात घ्यावे की न घ्यावे? उत्तर गौतम बुद्धांच्या उपदेशानुसार आढळून येते की केवळ अपवादात्मक परिस्थितीमध्येच अशा कृतींना मान्यता दिलेली आहे असे दिसते. त्यामुळे तसे पाहायला गेले तर मांसाहारी अन्न बौद्ध धर्मामध्ये निषिद्ध आहे. आजच्या जगामध्ये विशेषतः शाकाहारी भागामध्ये, आजच्या जगामध्ये विशेषतः शहरी भागामध्ये, माफ करा, अन्नाची उपलब्धता असताना मांसाहारी अन्न स्वीकारणे म्हणजे जाणीवपूर्वक हिंसा करणे हे होय. 2. दुसरा नियम म्हणजे अदिन्नदान विरत्ती, म्हणजे जे दिले नाही ते घेणे टाळणे. मालकाची परवानगी न घेता दुसऱ्याच्या वस्तू घेणे आणि दुसऱ्याची मालमत्ता बळजबरीने किंवा फसवणूक करून किंवा खोटे वजन, खोटी मापा टोपली किंवा खोटे मोजमाप किंवा भेसळ करून खरेदी करणे हे अदिनादाम काम होय. तिसरा नियम चोरी आणि संबंधित क्रियाकलाप असे की फसवणूक प्रतिबंधित करतो. प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे अनुसूचित मार्गाने घेतलेला पैसा, त्यालाच आपण भ्रष्टाचार म्हणतो, याचा देखील समावेश चोरी या प्रकारात होतो. अपवादात्मक परिस्थितीत बौद्ध धर्मात चोरी मान्य आहे का? उत्तर पंचशील हे मनाची जागृत अवस्था वाढवण्यासाठी देण्यात आलेले नियम आहेत. त्यामुळे अपवादात्मक परिस्थितीमध्ये देखील चोरी मान्य नाही. चौथा नियम लैंगिक गैरवर्तनाचा संदर्भ देते आणि आधुनिक काळातील विद्वानांनी लैंगिक जबाबदारी आणि दीर्घकालीन वचनबद्धता याद्वारे गैरवर्तन या शब्दाचा अर्थ लावला आहे. लैंगिक गैरवर्तन व जबाबदारी या शब्दामध्ये खूप काही समाविष्ट होते. याचा परीघ फार मोठा आहे. जागरूक अवस्था जसजशी वाढत जाते तसतसे यावर आपल्याला नियंत्रण मिळवता येते. पाचवा नियम अल्कोहोल, ड्रग्ज किंवा इतर माध्यमाद्वारे नशा करण्यास मनाई करतो. यावरील अनैसर्गिक पदार्थामधून किंवा काही नैसर्गिक पदार्थ वापरून तयार केलेले पेय जे मानवी मनास अजागृतीकडे पोचवते. त्यामुळे बौद्ध धर्मामध्ये याचा अंतर्भाव करण्यात आला आहे. जागरूकता हा बौद्ध धम्माचा गाभा आहे. त्यामुळे मानवी दैनंदिन व्यवहार व आचार विचार यामध्ये जागरूकता वाढवण्यासाठी सामान्य श्रावकजन यांना हे वरील 5 नियम देण्यात आलेले आहेत. जो चरितशिलाकडे दुर्लक्ष करतो तो विरक्त शिलामध्ये परिपूर्ण नाही. शिलाच्या अपवित्रतेने अज्ञानी मन एकाग्र करू शकत नाही. एकाग्र नसलेले मन सत्य पाहू शकत नाही. सत्य न पाहिल्याने दुःखातून मुक्ती होत नाही. लेखक राजीव अंबादास शिंदे पुढे म्हणतात, आजच्या आकडेवारीनुसार भारतातील 39% लोक शाकाहारी आहेत. त्यामुळे शाकाहारी होण्यासाठी कोणतीही अडचण नसावी असे दिसते. आजूबाजूला उपलब्ध असणारे अन्न हे शाकाहारी स्वरूपात मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असल्याने त्याचा स्वीकार करणे हे आपल्या मानसिकतेवर अवलंबून आहे. यात काही अडचण असावी असे वाटत नाही. मांसाहारी अन्न हे स्वस्त मिळते ही सबब सांगणे आता तितकी खरे नाही, तरी काही अपवाद असू शकतात. लैंगिक गैरवर्तन हे आपण नक्कीच टाळू शकतो, पण आजकालच्या बाह्य जगात लैंगिकतेचे प्रदर्शन इतके वाढले आहे की त्यामुळे मानवी मन साहजिकच प्रभावित होते. बुद्धाने सांगितल्याप्रमाणे जागृतीच्या मार्गावर मार्गक्रमण करीत असताना याला देखील टाळता येऊ शकते. सिनियर लोकांसोबत मादक द्रव्याचे पार्टी आवश्यक असते. सिनियर लोकांसोबत मादक द्रव्यांचे पार्टी आवश्यक असते. काही आधुनिक लोकांसमोर प्रश्न आहेत. तसे न केल्यास आपण त्या ग्रुपच्या बाहेर पडतो व त्यांच्यासोबतचे संबंध कमी होतात असे सांगितले जाते. त्यामुळे भ्रष्टाचाराद्वारे चोर येणारा मोठा पैसा मिळत नाही, त्यामुळे समाजामध्ये स्टेटस राहत नाही अशी कारणे पुढे केली जातात. बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर वरीलप्रमाणे अशी कोणतीही सबब किंवा कारण पुढे करता येत नाही. म्हणूनच बौद्ध धर्म हा केवळ सिद्धांतिक नसून हा प्रायोगिक धम्म आहे. पंचशिख पद याचे पालन अवघड आहे, पण नक्कीच अशक्य नाही असे आपल्या या लेखामध्ये राजीव अंबादास शिंदे यांनी बुद्ध जयंतीच्या निमित्तानं सादर केलेल्या या लेखामध्ये हे विवेचन केलेले आहे. राजीव अंबादास शिंदे हे लेखक आहेत आणि विशेष म्हणजे बौद्ध आर्किओलॉजिस्ट आणि संशोधक आहेत आणि ते भारतीय दलित पॅन्थर महाराष्ट्र राज्य पुणे या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अंबादास शिंदे यांचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी 12 मे 2025च्या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं हे विशेष विवेचन प्रबोधन केलेले आहे. ते Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलवर आमच्या सुमारे 13 लाख जोडल्या गेलेल्या दर्शकांसाठी आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. दलित पॅन्थरचे अध्यक्ष सन्माननीय अंबादास शिंदे आणि धम्मनायिका मातोश्री शारदाताई शिंदे यांचे राजीव अंबादास शिंदे हे सुपुत्र आहेत, लेखक आहेत, बौद्ध आर्किओलॉजिस्ट आणि संशोधक आहेत. त्यांचा 12 मे रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त देहूगाव बुद्ध विहारात जाहीर प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचा बौद्ध धम्माविषयीचा लेख या ठिकाणी आम्ही संक्षिप्त स्वरूपात आपल्यासमोर सादर केलेला आहे. या लेखाबद्दल आपल्याला काय वाटतं त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपल्याला 12 मे 2025 बुद्ध पौर्णिमेनिमित्त भारतीय जनतेला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय दलित पॅन्थर, महाराष्ट्र राज्य, पुणे, संस्थापक अध्यक्ष सन्माननीय अंबादास शिंदे, शुभेच्छुक राजीव अंबादास शिंदे, लेखक, बौद्ध आर्किओलॉजिस्ट आणि संशोधक, शुभेच्छुक Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.